आणि ही जे टोळका आहे हे कुत्र्याच्या टोळीसारखं एखाद्या अचानक निष्पाप मुलावर, जसं एखादा छोटा मुलगा कुठून जात असेल त्याच्यावर अचानकपणे जे कुत्रे हल्ला करतात आणि त्याचे लचके तोडतात, त्या पद्धतीने जरांगे पाटलांचं लच जरांगे पाटलांचे लचके तोडण्याचं काम सुरू आहे. म्हणून माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आता एकत्र आलं पाहिजे, सगळ्या समाजानं. आणि रोज तुमचा मोबाईल आहे ना, तुमच्या हातात तुमचा मोबाईल आहे ना, त्या मोबाईलवरून तुम्ही किमान पन्नास शंभर ठिकाणी काय तुम्हाला दिवसभर करता येते ते करा, पण वेळ मिळाला की जरांगे पाटलांसाठी एक पोस्ट लिहा. तुम्हाला काहीच लिहिता येत नाही, स्पीकर फोन त्याचा ऑन करा, ते दाबा त्याच्यावर, त्याच्यात फक्त एकच गोष्ट म्हणा, पहा जरांगे पाटलांना घेरण्यात आलं, याच्यात तर काही नवीन शंका नाही, नवीन वाद नाही, त्यांना चारी बाजूने घेरण्यात आलेलं आहे. आणि त्यांना आता कशा पद्धतीने बदनाम करायचं, कारण त्यांच्यावर अटॅक करायचा किंवा त्यांना जर समजा नैतिकरित्या खतवायचं असेल आणि त्यांना जर समजा या आंदोलनाच्या नेतृत्वापासून वेगळं करायचं असेल किंवा त्यांना जर संपवायचं असेल, संपवायचं इन the sense म्हणजे काय की त्यांना संपवायचं म्हणजे जर त्यांचं नेतृत्व संपवून टाकायचं असेल तर त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे हल्ले करावे लागतील, हे मात्र खरं आहे. कारण जर तुम्ही डायरेक्ट हल्ला केला तर ते संपू शकणार नाही, त्याला तोंड देतात. म्हणून आता वेगळ्या पद्धतीने एक चाल रचल्या चालली आणि ती चाल तुमच्या समोर उघडं करणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून काल पण आपण लाईव्ह आलो होतो, एक गोष्ट सांगितली होती, पण आता एक अत्यंत महत्वाची गोष्ट की त्यांना बदनाम नेमकं कोणत्या पद्धतीने करण्यात येत आहे ते पाहणं खूप महत्वाचं आहे. बघा, साधी गोष्ट सांगतो तुम्हाला मित्रांनो, सगळ्या समाज बांधवांना आता बरेच जण इथं कमेंट करतात, <clears throat> काय कमेंट करतात की बाबा तुम्ही जातीवादी आहेत किंवा असं आहे तसं आहे. तर मित्रांनो बघा, मी फक्त माझ्या समाजासाठी, ज्या समाजानं मला एवढं मोठं केलं, ज्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी मी फक्त दोन शब्द बोलतो. मी कधीच उभ्या आयुष्यात कोणत्याही समाजाच्या विरोधात बोललो नाही, कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात बोललो नाही. तुम्ही आत्ताच नाही तर हा लढा चालू होण्यापूर्वीपासून माझं चॅनल आहे, या चॅनलच्या पहिल्या व्हिडिओ पासून तुम्ही पहा, मी कायम जे वंचित आहेत, जे गरीब आहेत, जे सामान्य आहेत, ज्यांना ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांच्या बाजूने बोललेलो आहे. त्याच्यामुळे त्या बाकीच्या कमेंट्सला मी तर लक्ष देत नाही. पण सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की जरांगे पाटलांच्या बदनामीला आता वेगळ्या पद्धतीनं प्लॅनिंग करून सुरुवात झालेली आहे. कशी ते सगळं सांगतो. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, समाजाला माझी कळकळीची विनंती आहे. मी फक्त समाजाला एवढं म्हणेन की बघा, मराठा समाजातल्या तरुणांना नोकऱ्या आज ना उद्या लागतील, मराठा समाजाला आरक्षण आज ना उद्या मिळेल, पण पाटील जर आपल्यातून गेले ना तर परत पुन्हा कधीच मिळणार नाहीत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की पाटलांना जाऊ देऊ नका, पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, ही माझी विनंती आहे. आता पुढे जाऊयात की मी काय सांगतोय नेमकं तुम्हाला की बाबा पाटलांची बदनामी करण्यात येत आहे. बदनामी कशी आहे तर बदनामीचे दोन पद्धती आहेत बघा, दोन महत्वाच्या गोष्टी आहेत बदनामीमध्ये. त्या दोन तुम्हाला तुम्ही फक्त लक्षात राहू द्या हा दोनचा आकडा की दोन पद्धतीनं दोन आघाड्यावर त्यांची बदनामी केली जात आहे. पहा, पाटलांचं नेतृत्व कोणी स्वीकारलंय तर गरीब आणि सामान्य मराठा लोकांनी, गरीब आणि सामान्य मराठा समाजाने त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय. याचबरोबर दलित बांधवांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय, याचबरोबर मुस्लिम बांधवांनी नेतृत्व स्वीकारलंय, याचबरोबर धनगर बांधवांनी सुद्धा नेतृत्व स्वीकारलंय, याचबरोबर ओबीसी समाजातील बारा बलुतेदार जे आहेत त्यांनी सुद्धा स्वीकारले. तुम्ही हो म्हणा नाही म्हणा काही म्हणा, आज आज पण मला मुळाव्यावरून एका ओबीसी बांधवांचा फोन आलता आणि त्यांनी म्हणले सर हे खूप महत्वाचं आहे आणि आज आमचा ओबीसी समाजातला एकही नेता आमच्यासाठी लढायला तयार नाही. त्यांनी विशेष म्हणजे त्यांनी हे सांगितलं की आमचं राजकीय आरक्षण गेलं, आम्हाला प्रमाणपत्रासाठी काय अडचणी आहेत, आमच्या ह्या ह्या मागण्यात हे सगळं काही होत नाही. एक सुद्धा ओबीसी नेता, मी वारंवार त्यांना पत्र पाठवून किंवा हे सगळं केलं, पण तरी सुद्धा कोणताही ओबीसी नेता आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, ते फक्त त्यांच्या राजकारणामध्ये मशगूल आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. पण त्या बांधवाची एक विनंती होती कळकळीची की सर इथली जातीय जनगणना व्हावी आणि ज्याच्या त्याच्या जातीप्रमाणे ज्याला त्याला हिस्सा मिळावा आरक्षणाचा, म्हणजे ज्याच्या त्याच्या हिस्साचा ज्याला त्याला मिळेल, कोणावर अन्याय होणार नाही असं त्या बांधवाचं म्हणणं होतं. आता मी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काम करतोय तरी सुद्धा एका ओबीसी बांधवांनी तेही मुळाव्यासारख्या गावातून, एका छोट्या खेड्यातून, मुळावा म्हणजे इथं उमरखेड तालुक्यामधला आहे, त्याच्यातून मला फोन करावा आणि त्यांनी ती विनंती करावी. हे आपल्या लढ्याचं, हे आपल्या चांगुलपणाचे यश आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटलांचं सामान्य म्हणजे नेतृत्व कोणा कोणा कोणाचं करतात ते, तर गरीब आणि सामान्य वंचित लोकांचं नेतृत्व ते करतात आणि या लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता, या लोकांचे ते नेतृत्व आहे. पण दुसरी आणखी एक गोष्ट आहे, जे उच्चभ्रू लोक आहेत, उच्चभ्रू ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला आपण प्रस्थापित म्हणत असतो, है की नाही, किंवा प्रस्थापित नसलेले पण ज्यांचं या इथल्या देशावर असो किंवा परदेशात असो ज्यांची एक वेगळी कम्युनिटी आहे, एक वेगळा समाज आहे त्यांचा, उच्चभ्रू लोकांचा, मोठ्या लोकांचा, सुशिक्षित लोकांचा, त्याच्यामधले मग ते वैचारिकरित्या चांगले असतील, वाईट असतील, जे काय असतील ते त्या सगळ्या लोकांचा. आता जरांगे पाटलांची बदनामी कसं करायचं ठरवलं, सुरुवातीला त्यांनी काय केलं होतं, <clears throat> फक्त जरांगे पाटलांना टार्गेट करून त्यांच्यावर आरोप करणं सुरू केलं होतं. पण आता सर्वसामान्य गरीब माणूस हा जरांगे पाटलापासून दूर जावा म्हणून त्यांनी एक नवीन षडयंत्र तयार म्हणजे सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं, उच्चभ्रू लोकांमधून बदनामी करून त्यांचं त्यांना पूर्णपणे म्हणजे इथूनच नाही तर संपूर्ण मीडियामधून संपवण्यासाठी पण एक खूप मोठी चाल त्यांनी खेळलेली आहे. तर ती जी चाल आहे ना ती खूप महत्वाची आहे आणि ती सर्वसामान्य मराठा समाजाला कळाली पाहिजे, तरच आपण जरांगे पाटलांना या बदनामीच्या कटातून वाचू शकतो, नाही तर वाचू शकणार नाही. मित्रांनो बघा, मागच्या चार पाच दिवसापासून तुम्ही पाहत असाल की एक सामान्य लोकांमध्ये एक मेसेज टाकला चाललाय किंवा त्यांच्यापर्यंत एक गोष्ट म्हणजे सांगण्यात येत आहे की जरांगे पाटलांच्या मागे आता लोक नाहीत. काय सांगतात की जरांगे जरांगे पाटलांच्या मागे लोक नाहीत, त्यांच्या उपोषणाला प्रतिसाद मिळाला नाही, तिथे जास्त लोक आली नाही किंवा आता रस्त्यावर लोक येत नाहीत किंवा जरांगे पाटलांबद्दल लोक नाराज झाली, त्यांच्या आंदोलनातून काही निघत नाही वगैरे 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 अशा सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांमधील लोकांमध्ये पेरल्या जात आहेत. का पेरल्या जात आहेत? कारण लोकांना सुद्धा असं वाटावं, लोकांना असा भ्रम व्हावा की खरंच गडी आता जरांगे पाटलाच्या पाठीमागे कोणी राहिलं नाही, या लढ्यातून आता आपल्याला काही मिळते की मिळते की नाही की, असा एक लोकांमध्ये भ्रम जावा. म्हणजे जर लोकांना डायरेक्ट जरांगे पाटलांपासून तोडता येत नसेल तर काय करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि संभ्रम निर्माण करायचा आणि लोकांना न्यूट्रल करायचं. न्यूट्रल म्हणजे काय, तर लोकांना ऍक्टिव्ह ठेवायचं नाही, म्हणजे काम म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीशी उत्स्फूर्तपणे मागे तयार ठेवायचं नाही, त्यांना फक्त कन्फ्युज करायचं, म्हणजे करू की नको की बुवा असं करून सोडून द्यायचं, आहे की नाही. आणि मग असं केलं की काय होतात, लोक ढिल्ले पडतात. लोक ढिल्ले पडले की जरांगे पाटलांच्या मागे मॉब दिसत नाही, लोक दिसत नाही. आणि मग काय होईल, हळूहळू जरांगे पाटलांना सुद्धा वाटेल की बाबा ज्या समाजासाठी मी मागच्या दहा महिन्यामध्ये घरी गेलो नाही, ज्या समाजासाठी मी मागच्या वीस वर्षापासून कुटुंब वाऱ्यावर सोडलं, ज्या समाजासाठी मी माझं पोरग पोरगी यांना सुद्धा भेटलो नाही, ज्या समाजासाठी मी माझ्या आई वडिलांना स्टेजच्या जवळून हाकलून दिलं की तुम्ही जर आला तर मी कमजोर पडतो आणि समाजासाठी लढू शकत नाही, ज्या समाजासाठी मी एवढ्या केसेस अंगावर घेतल्या, ज्या समाजासाठी मी रात्रंदिवस फिरतो, झटतो, उपाशी राहतो, ज्या समाजासाठी मी माझं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं आणि उपोषणातून राखातून रक्त येईपर्यंत उपोषण केलं, तोच समाज जर माझ्या पाठीशी राहत नसेल तर मी काय म्हणून समाजासाठी लढायचं. म्हणजे एकीकडे समाजाला त्यांच्यापासून दूर करायचं आणि दुसरीकडे त्यांना स्वतःला नैतिकरित्या संपून टाकायचं, त्यांची हिंमत कमी करायची, त्यांना मानसिकरित्या खचवायचं की लोक तुमच्या पाठीशी नाहीत असं दाखवून म्हणून वारंवार बोलून बोलून बोलून, म्हणजे एकाच दगडामध्ये एकीकडे समाज बाजूला जाईल आणि दुसरीकडे हे नेतृत्व बाजूला जाईल, असं परफेक्ट प्लॅनिंग केलेलं आहे. आणि हे जर प्लॅनिंग आपल्याला हाणून पाडायचं असेल तर मित्रांनो ताकदीने आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. ताकदीने प्रत्येकाने इथं कमेंट केली पाहिजे की नाही आम्ही आजही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत, आमचा अख्खा गावच्या गाव जरांगे पाटलांच्या सोबत आहे. आज तुम्ही जर जरांगे पाटलांचं ज्या चॅनल्स वरून लाईव्ह होतं डिबेट, म्हणजे त्यांचे जे लाईव्ह जे चॅनल्स करतात त्या चॅनलच्या खाली जर कमेंट पाहिल्या ना तर तुम्हाला फेक आयडी वाले म्हणजे ज्यांचं नाव खरं नाहीये असे लोक कायम जरांगे पाटलांची बदनामी करताना भेटतील. एकच मेसेज वारंवार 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 करतात, म्हणजे त्यांना दुसरं काहीच काम नाही, त्यांना पर मेसेजेस पैसे भेटत असतील, पैसे एका मेसेजचे चाळीस पैसे म्हणा, एक रुपया म्हणा, आणि त्या पद्धतीने ते जरांगे पाटलांची बदनामी करत आहेत. अरे ते पैसे घेऊन करत आहेत, पण आपल्याला पैसे लागणार आहेत का? अरे तुम्ही फुकट काम करा ना. ज्या समाजासाठी Manoj Jarange पाटलांनी स्वतःचा जीव पणाला लावलाय त्या समाजातली माणसं त्यांच्या त्यांच्यासाठी पोस्ट टाकू शकत नाही, साधा मेसेज लिहून पाठवू शकत नाहीत की आम्ही तुमच्या सोबत आहेत म्हणून, जरांगे पाटलांच्या सोबत आहेत म्हणून. एवढं करणं होऊ शकत नाही आपलं. म्हणून आपण जास्तीत जास्त कमेंट केल्या पाहिजे, जरांगे पाटलांबद्दल चांगलं लिहिलं पाहिजे, चांगलं लिहायला शिका, चांगलं वाचा आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं लिहा, जेणेकरून जरांगे पाटलांच्या मागे आजही संपूर्ण समाज ताकदीनं उभा आहे हे चित्र समोर आलं पाहिजे. आणि चित्र जर समोर नाही आलं तर येत्या काहीच कालावधीमध्ये ही जे आंदोलन आहे, ही जी चळवळ आहे ती संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्या लोकांनी जरांगे पाटलांविषयीच्या बातम्या जास्तीत जास्त पहा आणि त्याच्यावर जास्तीत जास्त चांगल्या कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, तरच काय होईल की सामान्य लोक ज्या ताकदीने आज सुद्धा प्रत्येकाच्या मनात आहे, असं जो कोणी आता व्हिडिओ पाहत आहे तुम्हाला जरांगे पाटलांविषयी प्रेम नाही का? प्रत्येकाच्या मनात जरांगे पाटलांविषयी प्रेम आहे. प्रत्येक प्रत्येक जण जरांगे पाटलांसाठी काहीतरी करायसाठी तर म्हणजे तत्पर आहे, तयार आहे. त्याला असं वाटतं की मी काहीतरी केलं पाहिजे पाटलांसाठी, मग काहीतरी करायचं ना, हा लढा लढायचा ना, बस तुम्ही तुमच्या हातातल्या मोबाईलवरून सुद्धा हा लढा लढू शकता. फक्त जरांगे पाटलांसाठी एक चांगली कमेंट करा, एक चांगली पोस्ट तयार करा आणि ती सगळीकडे शेअर करा. मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं. आता दुसरा महत्वाचा मुद्दा काय याच्यामध्ये की मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की अशा पद्धतीने बदनाम करण्यात चाललंय. आता दुसरा महत्वाचा मुद्दा सांगतो, जे षडयंत्राबद्दल आपल्याला आज बोलायचं, जे महत्वाचं षडयंत्र मी आज तुम्हाला सांगणार आहे, आता आपण त्याच्याबद्दल बोलूयात की बघा सगळ्यात महत्वाचं काय सांगितलं मी की एक लोक असतात जे काय करतात, इथल्या ध्येय धोरणावर आपला परिणाम दाखवत असतात. ध्येय धोरण जे असतात सरकारची असो देशाची असो, एक असा उच्च भ्रूवर्ग असतो, त्याच्यामध्ये असतात डॉक्टर्स असतात, मोठमोठे इंजिनियर असतात, मोठमोठे संशोधक असतात, मोठमोठे विचारवंत असतात, किंवा जे शिकलेले असतात म्हणजे ज्याचं बीए झालंय, एमए झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, बीएससी झालंय, एमएससी झालंय, आणि हे सगळे लोक एक एक्स नावाचं ऍप वापरतात. कशासाठी? बघा हे एक्स वापरतात. एक्स काय वापरतात तर एक्स, बघा हे एक्स पहिले ट्विटर म्हणायचो आपण याला, तर हे एक्स नावाचं ऍप वापरतात. आणि या ऍपवर कोण असतात तर साधारणतः सगळे उच्चभ्रू लोक असतात. कोण असतात? उच्चभ्रू लोक. हे काय करतात तर हे एक्स वापरतात, आपले विचार याच्यावरच मांडतात आणि लोकांचे विचार पण याच्यावरून घेतात. आणि हे स्टँडर्ड लोक इथं असतात असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे खरंच क्वालिटी आहे, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, नॉलेज आहे, असे लोक असतात. आणि या एक्स वर जर समजा पोस्ट येत असतील तर हे सगळं जग पाहतं. कोण पाहतं? सगळं जग. आपलं व्हॉट्सअपचं फक्त आपण आपले पाहतो, पण इकडे जर जाणारे असले लोक तर हे सगळं जग पाहतं. आणि जगामध्ये काय होतं मग, सगळ्या जगामध्ये एक प्रकारचा मेसेज जात असतो हे पाहून. आता सध्या नवीन चळवळ काय सुरू केली माहितीये का या लोकांनी, जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी या एक्स वर पाटलांच्या बदनामीच्या पोस्ट टाकायला सुरुवात केलेली आहे. पोस्ट इतक्या विचित्र आणि इतक्या घाणेरड्या पोस्ट सध्या या एक्स वर यायल्या. दर चार पोस्ट मागे एक पोस्ट ही जरांगे पाटलांच्या बदनामीची आहे. आणि हे सरळ सरळ काम कोणाचं आहे तर हे I T सेलचं काम आहे. कोणाचं काम आहे? I T सेलचं. आणि हा I T sale काय करतोय, जरांगे पाटलांना बदनाम करतोय. आणि त्यातही सगळ्यात जास्त या I T सेलमध्ये काय नाव असेल तर सध्या सत्ताधारी पक्ष जो राज्यात आणि केंद्रामध्ये आहे त्यांचं नाव याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे, हे की नाही? मोदी का परिवार नावाचे पेजेस आहेत, त्या पेजेसवरून जास्तीत जास्त यांची बदनामी होत आहे. आणि मग ही जर बदनामी थांबवायची असेल किंवा आणखी महत्वाचं म्हणजे जर या बदनामीला तोंड द्यायचं असेल तर या सगळ्या पेजला हे जे बदनामी करणार आहेत यांना जास्तीत जास्त रिपोर्ट करावं लागेल. काय करावं लागेल?
रिपोर्ट आहे की नाही? यांना रिपोर्ट तर करायचंच आहे आपल्याला, यांना तर रिपोर्ट करायचंच आहे, पण आपण स्वतः सुद्धा एक एखादा छोटासा पाच सेकंदाचा दहा सेकंदाचा व्हिडिओ तयार करणं आणि तो तयार केलेला व्हिडिओ या एक्स वर टाकणं, एक्स वर अपलोड करणं. आता तुम्ही म्हणसाल सर हे एक्स कसं घ्यायचं, काय करायचं, तर आपल्या आजूबाजूला ज्याला कोणाला ट्विटर वापरता येते, ट्विटरलाच आता एक्स ट्विटर म्हणण्यात आलेलं आहे, तर ते एक्स वापरता येते, त्याच्याकडून ते करून घ्या, ते शिकून घ्या. पण एक पाच मिनिटाचा व्हिडिओ रोजच्या रोज आपण काय करा, हॅशटॅग मराठा, काल तुम्हाला सांगितलं होतं मी, हॅशटॅग फक्त मराठा लिहायचं, M A R A T H N एवढं लिहून करायचं. आपल्याला जमत नसेल तर कोणाच्याही मोबाईलहून करायचा, पण हे सगळं करत राहिलं पाहिजे. ह्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. आता जरांगे पाटलांच्या बदनामीसाठी आणखी काय काय डाव चालू आहेत, तर बघा तुम्हाला माहित असेल सध्या बारसकर महाराज असतील, आशिष आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, लाड असतील, हे सगळे जण इतक्या ताकदीने एकत्र आलेले आहेत की समजा एखाद्या ठिकाणाहून जर समजा एखादा वाटसरू जात असेल, गाडी जात असेल, तर एकदाच दहा पंधरा कुत्र्याचं टोळकं जसं एखाद्यावर तुटून पडतं त्या पद्धतीने हे सगळे तुटून पडलेले आहेत. आणि अत्यंत निंदनीय बाब आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे की जरांगे पाटलांवर एवढे सगळे लोक तुटून पडलेले असताना आपण त्यांना व्यवस्थितरित्या उत्तर देत नाही. मराठा समाजातल्या लोकांनी त्याला व्यवस्थितरित्या उत्तर दिलं पाहिजे. त्यांच्याबद्दल त्यांनी काय काय कुटाणे केलेत, काय काय नाही ते समोर दाखवले पाहिजे, सगळ्यांना दाखवले पाहिजे. कारण काय माहिती का, जितकं जरांगे पाटील एकटे दिसतील, जेवढे एकटे पडलेले वाटतील, जेवढे त्यांच्या बाजूने लोक कमी लिहितील, कमी बोलतील, तितकं जास्त त्यांना त्रास होणार आहे. म्हणून मी सुरुवातीला जे म्हणलो होतो तेच परत पुन्हा एकदा म्हणतो की आरक्षण आपल्याला आज न उद्या मिळणारच आहे, आपल्या मराठा समाजाला नोकऱ्या आज न उद्या मिळणार आहेत, पण जरांगे पाटील आपल्याला पुन्हा मिळणार नाहीत. म्हणून जरांगे पाटलांना वाचवण्यासाठी आपण आता ही मोहीम हातात घेतली पाहिजे. सरकारला माहित आहे की सध्या पावसाचे दिवस आहेत, शेतात कामं चालू आहेत, शेतकऱ्यांना आता वेळ नाही त्यांच्या मागे जाऊन उभं राहण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी, कारण खतांची पेरणी, निंदणी, खुरपणी, कोळपणी हे सगळे कामं चालू आहेत. आणि जरांगे पाटलांना सगळ्यात मोठा सपोर्ट कोणातून आहे, तर शेतकरी वर्गातून आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना तिथं जाता येत नाही. जरांगे पाटील स्वतः सांगतायत की बाबा शेतीचे कामं चालू आहेत, तुम्ही तुमची शेतीचे कामं करा. आणि म्हणून मग जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोणीही नाही हे दाखवण्यासाठी अख्खा मीडिया असेल किंवा अख्खं सरकार असेल किंवा जरांगे पाटलांच्या विरोधात जे जे कोणी आहेत ते सगळे जण आता एकत्र आलेले आहेत. आणि ही जे टोळका आहे हे कुत्र्याच्या टोळीसारखं एखाद्या अचानक निष्पाप मुलावर जसं एखादा छोटा मुलगा कुठून जात असेल त्याच्यावर अचानकपणे जे हे कुत्रे हल्ला करतात आणि त्याचे लचके तोडतात, त्या पद्धतीने जरांगे पाटलांचं लच जरांगे पाटलांचे लचके तोडण्याचं काम सुरू आहे. म्हणून माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आता एकत्र आलं पाहिजे, सगळ्या समाजानं. आणि रोज तुमचा मोबाईल आहे ना, तुमच्या हातात तुमचा मोबाईल आहे ना, त्या मोबाईलहून तुम्ही किमान पन्नास शंभर ठिकाणी काय तुम्हाला दिवसभर करता येते ते करा, पण वेळ मिळाला की जरांगे पाटलांसाठी एक पोस्ट लिहा. तुम्हाला काहीच लिहिता येत नाही, स्पीकर फोन त्याचा ऑन करा, ते दाबा त्याच्यावर, त्याच्यात फक्त एकच गोष्ट म्हणा की जरांगे पाटील हम सब जरांगे म्हणा, किंवा आम्ही सगळे जरांगे पाटलांसोबत आहोत, किंवा म्हणा की हा लढा मराठ्यांसाठी, हा लढा मराठा आरक्षणासाठी, काहीतरी म्हणा, दोन ओळी लिहा आणि त्या दोन ओळी तुम्ही सगळीकडे पोस्ट करा. तुम्हाला तुमचं स्टेटस ठेवा, फेसबुकला टाका, जिथं तुम्हाला शक्य आहे तिथं ते टाका. पण आता हा लढा सोशल मीडियावर वर गेला पाहिजे, कारण एक्स ट्विटर नावाच्या या हँडलवरून आता जरांगे पाटलांची बदनामी सुरू झाली. ही बदनामी हळूहळू परदेशात सुद्धा जाईल आणि परदेशातून सुद्धा या आंदोलनाबद्दल वाईट काहीतरी निरेटिव्ह सेट केल्या जाईल. आणि हे निरेटिव्ह सेट केल्यानंतर ते असं म्हणतील की पहा परदेशात सुद्धा या आंदोलनामुळे बदनामी व्हायली, म्हणजे देशाचं नाव खराब व्हायलं, आणि म्हणून मग हे बंद करा, म्हणजे इथपर्यंत ते येईल. म्हणून त्यांनी काही करण्याच्या आधी आपल्या न्यायाची लढाई, आपला न्याय हक्क मागण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत, हे आधी सगळ्या जगाकडे गेलं पाहिजे. आणि म्हणून मग हॅशटॅग मराठा लावून ह्या पोस्ट करा, छोटे छोटे व्हिडिओ करा आणि या एक्स ट्विटरवर टाका.
कमीत कमी नियमितपणे एक लाख लोकांनी जरी रोज हे केलं ना तर पुढच्या पाच दिवसामध्ये हा आंतरराष्ट्रीय मुद्दा होऊन जाईल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो वारंवार की मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्याकडे तुमचा मोबाईल आहे, तुमचं डोकं आहे, बुद्धी आहे, मन आहे, सगळी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीशी सगळा समाज आहे. हा मेसेज हा मेसेज सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून हे जे म्हणतायत ना जरांगे पाटलांची लोकप्रियता संपली, त्यांच्या आंदोलनात आता कोणीच नाही, मराठा समाज त्यांच्या पाठीशी नाही, हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे. हे तुम्ही कसं दाखवणार, तर जिथं जिथं जरांगे पाटलांचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल त्याच्या त्याच्या खाली फक्त जरांगे पाटील जिंदाबाद एवढं तरी लिहा कमीत कमी, किंवा जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ एवढं लिहा, काहीतरी दोन ओळी जरांगे पाटलांसाठी लिहा आणि हे तुम्ही करा. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि आज एवढ्याच विषयासाठी बोलायला आलो होतो आपण मित्र. तुम्हाला जर माझी माहिती आवडत असेल आणि रोजच्या रोज जे काय आपण घडतं ते सगळं तुम्हाला सांगतो, ते जर तुम्हाला नियमितपणे पाहायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही काय करा, माझ्या एटीएम गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या घरातली मुलं किंवा लहान लेकरं कोणी जर शिकायला असतील, शिकत असतील आणि त्यांच्याकडे शिक्षणासाठी काही सुविधा नसतील तर खेड्यापाड्यातल्या लेकरांसाठी नवोदय आणि स्कॉलरशिपची आपण बॅच घेतो. मराठी व्याकरण, बेसिक गणित सगळं काही आपल्या ॲपमध्ये आहे. एटीएम गुरु एज्युकेशन नावाचं ॲप आहे, या ॲपवर जा, प्ले स्टोअरला जा, एटीएम गुरु एज्युकेशन नावाचं ॲप आहे, ते डाउनलोड करा आणि त्याच्यामधल्या सगळ्या बॅचेस तुम्ही घेऊ शकता. कोणाची काही अडचण असली, पैसे नसले तर डायरेक्ट फोन करा, तुम्हाला फुकट एकदम फ्रीमध्ये बॅचमध्ये ऍड केल्या जाईल, कोणतेही पैसे घेतले जातात. तशी आपली किंमतच काही नाही, शंभर रुपयामध्ये सगळी बॅचला बॅच आहे, मराठी व्याकरणाची, गणिताची बॅच आहे तीनशे रुपयामध्ये सगळं, म्हणजे काहीच विषय नाही आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरांगे पाटलांसाठी एकत्र राहा आणि एकत्रपणे काम करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.